मित्रांनो, तुमच्या शेतात पिकावर जर रोगाचा मोठ्या स्वरूपात जर प्रादुर्भाव असेल किंवा अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असेल किंवा माव्याचा प्रादुर्भाव असेल, चिकटा असेल, तसेच पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असेल किंवा मच्छर असतील, कुठल्याही स्वरूपाचा जर रोग असेल आणि तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर आपण कोणते कीटकनाशक फवारणी करायला पाहिजे, तर मित्रांनो मी तुमच्यासाठी असा बेस्ट आणि पॉवरफुल एक नंबर जबरदस्त म्हणजे असा घरगुती जुगाड घेऊन आलेली आहे. तो तुम्ही घरगुती जुगाड म्हणजेच किचनच्याच वस्तू वापरून अगदी फ्रीमध्ये घरच्या घरी तुम्ही कीटकनाशक बनवू शकता. असं जबरदस्त कीटकनाशक आहे, तुम्हाला 100% रिझल्ट देऊन जाईल. म्हणजेच तुम्ही मार्केटमधून जे महागडे औषधे आणतात 2 ते 3 हजाराची औषधीची बरोबरी हे घरगुती जुगाड कीटकनाशक या ठिकाणी करणार आहे आणि तुम्हाला जबरदस्त असा चांगल्या प्रकारचा रिझल्ट देऊन जाणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती मी तुमच्यासाठी खूप अभ्यासपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 15 लिटर पंप घ्यायचा आहे आणि 15 लिटर पंपसाठी आपल्याला पहिली वस्तू घ्यायची आहे ती म्हणजेच आपण किचनमध्ये त्याचा वापर करतो, तर आपण खाण्याच्या वस्तूंमध्ये त्याचा वापर करतो, तर त्या ठिकाणी आपल्याला पहिली वस्तू घ्यायची ती म्हणजे हिंग. म्हणजे आपण किचनमध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणात करतो, किचनमध्ये तुम्हाला सहज हिंग उपलब्ध होऊन जाते. तर मित्रांनो, 15 लिटर पंपसाठी आपल्याला हिंग या ठिकाणी जवळपास म्हणजे 5 ग्रॅम एवढी घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्यवस्थित बघा, म्हणजे जेणेकरून तुमची मिस्टेक कुठंच होणार नाही आणि तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. तर असा पॉवरफुल जुगाड आहे. तर हिंग म्हणजेच अँटीबॅक्टेरियल फंगिसाईडचे काम करते आणि रोगाचा नायनाट करायला हिंग चांगल्या प्रकारे मदत करते. तर मित्रांनो, आपल्याला याच्यात कॉम्बिनेशनमध्ये दुसरा घटक घ्यायचा आहे, तो म्हणजेच किचनमध्ये उपलब्ध असलेला म्हणजे आपण खाण्याच्या वस्तूत वापर करतो तो म्हणजेच खाण्याचा सोडा. आपण खाण्याच्या पदार्थात याचा वापर करतो. तर मित्रांनो, खाण्याचा सोडा देखील तुम्हाला किचनमध्ये सहजरित्या म्हणजे उपलब्ध होऊन जाईल. तर मित्रांनो, खाण्याचा सोडा म्हणजे जे काही माव्याचा प्रादुर्भाव असेल किंवा तुमच्या पिकावर जर चिकटा मोठ्या प्रमाणात असेल किंवा व्हाईट फ्लाय असेल, तसेच मच्छर असतील, पांढऱ्या माशीचा म्हणजे प्रादुर्भाव किंवा मच्छर असतील, तर खाण्याचा सोडा या ठिकाणी हा रोग म्हणजेच नायनाट करण्याचं काम करतं. तर खाण्याचा सोडा आपल्याला या ठिकाणी किती घ्यायचा, तर मित्रांनो 15 लिटर पंपसाठी आपल्याला खाण्याचा सोडा 15 लिटर पंपसाठी जवळपास म्हणजे 10 ग्रॅम एवढा घ्यायचा आहे. तसेच मित्रांनो, याच्यात तिसरी वस्तू आपल्याला घ्यायची आहे कॉम्बिनेशनमध्ये, ती म्हणजेच अळीचं संपूर्णपणे नायनाट करेल व ती वस्तू म्हणजे एक सल्फरचं स्मेल आणण्याचं देखील कार्य करेल या कीटकनाशकमध्ये. तर ती वस्तू आहे ती म्हणजेच कापूर. तर मित्रांनो, जे आपण देवापुढे जाळतो घरामध्ये, तर तो कापूर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तर कापूरमध्ये पण बरेच प्रकार मिळतात, आपल्याला देवापुढे जाळतो तोच कापूर या ठिकाणी शुद्ध organic कापूर वापरायचा आहे.
तर मित्रांनो, 15 लिटर पंपसाठी आपल्याला जवळपास म्हणजेच कापूरच्या 5 ते 6 टॅबलेट या ठिकाणी घ्यायचे आहे. तर मित्रांनो, या टॅबलेट आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे, मगच पंपामध्ये मिक्स करायची आहे. 15 लिटरच्या पंपमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याचा स्प्रे घ्यायचा आहे. कारण मित्रांनो, तुम्ही जर त्या कापूरच्या ज्या टॅबलेट आहे त्या जर पंपामध्ये डायरेक्ट टाकल्या तर ते विरघळायला वेळ लागतो आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजेच कीटकनाशक म्हणून म्हणजे रोगाचा नायनाट होणार नाही. त्यासाठी आपल्याला बारीक पावडर करूनच म्हणजे 15 लिटर पंपमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पहिली वस्तू आहे हिंग, दुसरी वस्तू आहे म्हणजे खाण्याचा सोडा आणि तिसरी वस्तू आहे म्हणजे कापूर. तर मित्रांनो, हे तिघं वस्तू जर घेतल्या तर अँटीबॅक्टेरियल आणि फंगिसाईड तसेच चांगल्या प्रकारे एक सल्फरचा गंध निर्माण होतो, त्याच्यापासून म्हणजे बरेच कीटकांचा म्हणजे नायनाट देखील होतो आणि खूप चांगल्या प्रकारचा असं काही जुगाड आहे. तसंच जो काही सोडा आहे तो एक लॅक्टिक ॲसिड म्हणून काम करतो, म्हणजे चिकटा असेल, माव्याचा प्रादुर्भाव असेल तो धुवून काढण्याचं काम करतो. तर असं जबरदस्त असं कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रमाण म्हणजे जसं सांगितलं आहे तसंच तुम्ही घ्यायचं आहे, जास्त किंवा कमी स्वरूपात प्रमाण घ्यायचं नाही आहे, त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही ट्रायल म्हणून 1 किंवा 2 लाईनींवर म्हणजे पिकाच्या लाईनीवर तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकता. बेस्ट आणि पॉवरफुल असं जुगाड मी तुमच्यासाठी अभ्यासपूर्ण घेऊन आलेली होती. तर मित्रांनो, तुम्ही जर याची जर फवारणी केली तर अळीचा जर प्रादुर्भाव झालेला असेल, पांढरी माशी असेल किंवा मच्छर असतील किंवा मावा असेल, चिकटा असेल, तर अळीचा प्रादुर्भाव असेल तर संपूर्णपणे रोगाचा नायनाट या ठिकाणी घरगुती पद्धतीने बनवलेलं असं जबरदस्त कीटकनाशक म्हणजेच जुगाड या ठिकाणी काम करतं. संपूर्णपणे रोगाचा नायनाट हे कॉम्बिनेशन करतं. तर स्प्रे केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी हा घरगुती जुगाड म्हणजे तुमच्या 2 ते 3 हजार रुपये कीटकनाशकाची औषधी जी तुम्ही वापरतात तर ते 2 ते 3 हजार रुपये कीटकनाशकाची म्हणजे बरोबरी या ठिकाणी हा जुगाड करणार आहे. खूप चांगल्या प्रकारचा जुगाड आहे. तर मित्रांनो, नक्की ट्राय करा. माहिती कशी वाटली चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन माहितीसाठी. सबस्क्राईब करून ठेवा. तसेच भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.